शिवसेना भाजप आरपीआय या महायुतीच्या नेत्यांची टिळक चौकात प्रचारासाठीची जाहीर सभा पार पडली आहे. यावेळी शिवसेना भाजप आरपीआय यांच्या नेत्यांनी परिवर्तनाची हाक दिली आहे.
आता लाड थांबवा, ते थांबलंच पाहिजे. ज्याप्रमाणे आता इथे जे सांगितलं जात आहे की घरापर्यंत रस्ता नेऊ शकत नाहीत, ते तुमचं काय करणार? गेली पंचवीस वर्ष या याच्यावरती सत्ता आहे आणि आत्ता त्यांना वेळ आली की जी कामं नगरपालिकेची आहे ती कुठे दिसतच नाही अजेंडामध्ये. ही आमदारकीची प्रिलिम नाही, ही नगरपालिका आणि ह्या कर्जत शहराचं सुवर्ण काळ आणण्याचा दिवस आहे. आणि म्हणूनच या सुवर्ण काळाचा जर दिवस आणायचा असेल तर तो सत्तावीस तारीख आहे. आणि ह्या वेळेला धनुष्यबाण आणि कमळ हे एकत्र आहे, लक्ष्मी आणि राम हे एकत्र आहे. त्यामुळे असल्या नरकासुरांचा जर वध करायचा आहे तर तो सत्तावीस तारखेला करायचा आहे, मतदानाच्या पेटीतून करायचा आहे. आणि ही जी काय आता त्यांची प्रिलिम चालली आहे त्याच्यामध्ये चक्क त्यांना नापास करा. देवेंद्र साटम जसं सांगताय, रस्ता कुठे दिसतच नाही की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, असा इथे सगळा प्रश्न पडलेला आहे. तर हे सगळं चित्र बदलायचं असेल तर सुवर्ण काळ आणा, म्हणजे सुवर्णाताईंच्या पॅनलमध्ये असलेलं धनुष्यबाण आणि कमळ ह्या दोनच गोष्टी लक्षात ठेवून पुढच्या पाच वर्षाला प्रतीक्षा नको, आता लाड थांबवा.
सुवर्णाताई जोशी गेले पाच वर्ष कर्जत नगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम केलेले आहे. चारित्र्यवान आणि एक चांगला उमेदवार, ज्या उमेदवाराच्या घराला खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी असलेलं एक चांगल्या प्रकारचा काकांच्या नावानं, ज्या काका जोशींनी या कर्जत शहरासाठी उभं आयुष्य घालवलं आणि हयातीमध्ये सर्वसामान्य माणसाला मदत करण्याचा ध्यास घेऊन स्वतःचं जीवन संपतपर्यंत सर्वसामान्य माणसासाठी आणि या कर्जतकरांसाठी काम केले, त्या काकांच्या सुना सून म्हणून सुवर्णाताई तुमच्या समोर आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काकांना जर श्रद्धांजली व्हायची असेल, काकांच्या कामाला जर आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असेल तर सुवर्णाताई या कर्जतच्या नगराध्यक्षा करण्यासाठी एक एक आपल्याला मत महत्वाचं आहे.